नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अखेर शिंदेंच्या शिवसेनेत ठिणगी पडलीच. बडा नेता शिंदेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत. शिंदेंचं टेन्शन वाढलं तर दुसरीकडे मातोश्रीवर शिवसेनेत जल्लोषाला सुरुवात. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. एकनाथ शिंदे यांनी कसेबसे करत उद्धव ठाकरेंच्या आमदार खासदारांना आपल्या पक्षात ओढून घेऊन आपली बाजू भक्कम केली खरी, पण हेच आमदार खासदार आता एकनाथ शिंदेंवर नाराज असल्याचं दिसून येत आहे. या नाराजी नाट्याची सुरुवात झाली ती आमदारकी वेळी, नंतर सुरू झाली पालकमंत्री पदाच्या दाव्यावर. आता मात्र एक वेगळंच वळण समोर येत आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. भाजपच्या सोबत जाऊन एकनाथ शिंदेंनी आपलं सरकार स्थापन केलं. सरकार सुरळीत चालू असतानाच ajit pawar यांची एंट्रीने eknath shinde नाराज झाले, कारण एकनाथ शिंदेपेक्षा आता देवेंद्र फडणवीसांना ajit pawar जवळचे वाटू लागले आहेत. त्यातच एकनाथ शिंदेंची नाराजी हळूहळू वाढत चालली. कधी गावी निघून जाणे, कधी not reachable राहणे, तर कधी देवेंद्र फडणवीसांनी घेतलेल्या तिन्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांडी मारणे, हे कारणे आता देवेंद्र फडणवीसांना वारंवार खटकत आहे. आपण मुख्यमंत्री असून आपल्याला शिंदे डावलत असून आपल्या शब्दाच्या आदेशाला शिंदे केराची टोपली दाखवत आहेत का, असा संशयही आता व्यक्त होताना दिसत आहे. तर दुसरीकडे अजितदादा हे फडणवीसांच्या इतके जवळ आले की जणू आता तुझ्याविना मला करमत नाही अशी अवस्था निर्माण झाली आहे. आता देवेंद्र फडणवीस हे उदय सामंतांना सोबत घेऊन नवीन पक्ष स्थापन करा, मी तुमच्या सोबत आहे, किंवा तुमच्या सोबतचे 20 आमदार घेऊन भाजपात या, मी तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो, अशा बातम्या काही वेळा प्रसारितही झाल्या होत्या. आता हीच बातमी कुठेतरी खरी होणार का आणि राज्यात या नवीन वर्षात पुन्हा एकदा नवा राजकीय भूकंप होणार का, असंही सर्वांना वाटत आहे. त्याला कारणही तसेच आहे. राजन साळवींचा पक्षप्रवेश हा eknath shinde हे उदय सामंतांना विचारून करतील असंही सर्वांना वाटत होतं किंवा उदय सामंतांना वाटत होतं. मात्र किरण सामंतांना व उदय सामंतांना एकनाथ शिंदेंनी न विचारता डायरेक्ट प्रवेशाची तारीखही फिक्स करून टाकली. त्यामुळे उदय सामंत हे आता फडणवीसांच्या मनातली गोष्ट खरं करतील का, आपल्यासोबत 20 आमदार घेऊन भाजपात जातील का, यावर आता राजकीय विश्लेषक आणि नेते मंडळी लक्ष ठेवून आहेत.
तर दुसरी गोष्ट अशी की उद्योगमंत्री उदय सामंत यांनी नाराजी व्यक्त करत आपल्या प्रधान सचिव कार्यालयास पत्रही लिहून कळवलं आहे. मात्र या नाराजी नाट्यानंतर सामंतांनी पत्रकार परिषद घेत सर्व पत्रकारांना सांगितलं की मी नाराज नाही आहे. भलेही उदय सामंत हे कितीही पत्रकार परिषद घेऊन मी नाराज नाही असं दाखवले असले आणि eknath shinde हे कितींदा म्हटले की मी नाराज नाही, तरी एक गोष्ट खरी आहे मित्रांनो, माणूस कधीही आपल्या मनातलं खरं कोणाला सांगत नसतो. आणि राहिली गोष्ट eknath shinde गटातील नाराज आमदारांची, तर सतत सत्ता भोगलेले हे आमदार कधी एकटे राहतील का? तुम्हाला काय वाटतं? बिगर पदावर राहून हे आमदार काम करू शकतील का? या आमदारांची इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी हे 20 ते 25 आमदार उदय सामंतासोबत भाजपात प्रवेश करतील का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे eknath shinde यांना भारी पडतील का? संजय राऊतांनी केलेली भविष्यवाणी खरी ठरेल का? MAHARASHTRAत नवीन उदय मिळून नवा उपमुख्यमंत्री मिळेल का? नाराज आमदार इतके शांत बसले, त्याच्या पाठीमागे काहीतरी मोठं घडतंय का? eknath shinde यांचे mission operation tiger, या ऑपरेशन टायगरमध्येच eknath shinde यांच्या आमदारांचेच गेम होणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.